अत्यंत दुःखद अशी घटना झालेली आहे. आमची रेखाताई गायकवाड या एक चांगल्या सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि हा अपघात नसून आम्ही म्हणतो या ठिकाणी महापालिकेच्या प्रशासनाने केलेला हा घात आहे असं आम्ही समजतो. कारण की इतकं ढसाळ कामकाज असताना, निकृष्ट दर्जाचं कामकाज असताना महापालिकेच्या प्रशासनाने हे काम बघायला पाहिजे होतं. येणारे पर्यटक हे तिकीट काढून मध्ये येतात आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असती. त्यामुळे आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनाचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या घटनेमध्ये जे मृत्यू पडलेलं आहे त्यांचं तुम्ही लाखो रुपये जरी दिले तर ती जी तूट आहे ती भरून काढण्यासारखी नाही आहे. त्यामुळे पालिकेला आम्ही असं सांगतो, असं आम्ही त्यांना या ठिकाणी एक आम्ही त्यांना इशारा देऊ इच्छितो की त्यांच्या जे कुटुंब आहे त्यांना कमीत कमी 20 लाखाची मदत झाली पाहिजे आणि जे त्यांचे जे नातेवाईक आहे, जे त्यांचे वारसदार आहे, त्या वारसांना नोकरी महापालिकेने दिली पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आणि जर महापालिकेने याकडे दुर्लक्ष जर केलं तर आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही.
सिद्धार्थ गार्डन येथील पर्यटक आल्याच्यानंतर पाहण्यासाठी आपले गायकवाड नावाची एक व्यक्ती होती आणि ते गेल्याच्यानंतर ते वादळ वारा आला आणि त्या वादळ वाऱ्यामध्ये ते डेकोरेशन होतं भिंत, ती डेकोरेशनची भिंत दरम्यान तर 6, 6:30च्या दरम्यान त्या बाईच्या अंगावर पडली, त्यांचा जागीच मृत्यू झाला. जागेवर मृत्यू झाल्यामुळं याच्यामध्ये महानगरपालिका अत्यंत दोषी आहे. आमच्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या इंजिनियरनं जर ते काम चांगल्या पद्धतीनं बघितलं असतं तर ही घटना झाली नसती. आमचं हे म्हणणं आहे महानगरपालिकेच्या मध्ये त्या गायकवाड मॅडमचे आणि ती दुसरी बाई आहे त्यांच्या मुलाला ताबडतोब महानगरपालिकेमध्ये नोकरीला घ्यावे, कारण की ती डबल हानी भरून निघणार नाही. महानगरपालिकेमध्ये घेऊन आणि त्यांना आर्थिक मदत महानगरपालिकेच्या वतीने 20 ते 25 लाखाची मदत व्हावी अशी नागरिकाचं म्हणणं आहे.